विश्रामबाग येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना अटक. दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी शैलेश कृष्णा राऊत यास त्याचे मित्र सुमित मद्रासी, विधी संघर्षग्रस्त बालक सौरभ कांबळे यांनी कोणत्या तरी अज्ञात कारणासाठी सावंत प्लॉट, मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन शेजारी असलेल्या रोडजवळ सांगली येथे कोणत्या तरी धारदार हत्याराने छातीत डाव्या बाजूस व डाव्या पायाच्या मांडीवर भोसकून जीवे ठार मारले आहे. सदरबाबत वरीलप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर अप यांनी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे शाखा सांगली यांना गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी अटक करण्याबाबत आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथकामधील पोलीस शिपाई सुमित सूर्यवंशी, पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हे सांगली धामणी रोड ते उषःकाल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर थांबले आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथकास मिळालेल्या बातमीप्रमाणे धामणी रोड ते उषःकाल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर जाऊन बातमीप्रमाणे वॉच केला असता बातमीप्रमाणे तीन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारता त्यांनी त्यांची नावे सुमित संतोष मद्रासी वय तेवीस, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली, सौरभ बाबासाहेब कांबळे वय बावीस, शंभर फुटी रोड त्रिमूर्ती कॉलनी सांगली, विधी संघर्षग्रस्त बालक असे सांगितले. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी किरकोळ वादावादीवरून शैलेश राऊत यास चाकूने जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली आहे. लागलीच सदर आरोपी यांना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी ताब्यात घेऊन त्यांना विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या नमूद गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात आले आहे. पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत.